कोण चोर घुसलाय आंब्यात? चोर कोण घुसलाय दाद्या?
चोर नाही, मालकी नाही मालकी.
चोर कोण घुसलाय चोर?
मालकी नाही मालकी आंब्याची, आंब्याची बी ह्या रानाची. ते रान बघून तुम्हाला दिले.
दाद्या इकडे बघ.
बाबानं.
आहा, टेंगे टेंगे.
जांभळं काढलेत आता. जांभूळ कसं मग तात्याला मदत करतोय ज्वारी. आज मी चिकीच्या सांडग्याची भाजी करणार आहे, आजीने दिलेल्या. तर मी आलेली आहे गावाकडे. तुम्ही बघू शकता इथं चाललेलं आहे जांभळं. ए जांभळं दाखव बाळा. जांभळं जांभळं काढलेत आता. वारं सुटलंय, आत्ताच आले. ह्या वर्षी जांभळाचं एवढं खाली काबर टेकलो. हे धर बाळा, जरा धर. थांब, मला एक घेऊ दे. आंबा हा पडलं बघ. कुणाला तर सांगा येऊन जायला. केशर आंबा.
घे.
पाड किती छान लागले.
कोण चोर घुसलाय आंब्यात? चोर कोण घुसलाय दाद्या?
चोर नाही, मालकी नाही मालकी.
चोर कोण घुसलाय चोर?
मालकी नाही मालकी आंब्याची, आंब्याची बी ह्या रानाची. ते रान बघून तुम्हाला दिले.
दाद्या इकडे बघ.
बाबानं.
आहा, टेंगे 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 टेंगे.
त्याच्यात ठोका खराब होतील जांभळं.
काय ना ठेव.
अशी मजा असते का त्याला ना आता खाऊ वाटत. बस नको करू. ए सम्राटला नको, सर्दी होते म्हणून म्हणते हो, सर्दी होईल त्याला म्हणून. जांभूळ बघा, समोर तात्याला मदत करतोय. ज्वारी उन्हाला घातलेली गरज ते बरं का, लवकर गोळा करावा लागते. गेली का? वारं सुटली की लाईट गायब. चार्जिंगला कसं करायचं? गावाकडची मज्जा. Bye bye.
आमचा राजा. आम्हाला जाऊन किती दिवस झालो. हे बघा, इथंच बसत होतो झोकेन हेन. झोका सोडला नाही अजून. गवत सगळं गच्च भरले. पावसानं वाढ झाली बघा चांगली है ना. बाई ग, ही गवत खाचतंय बघा. आहो लेकराला लागत. आहा, डाळिंबाग. हे आमचे डाळिंबागीचे मालक. पहिला मालक, दुसरा मालक.
नाही, 2 तारखेला गेला वाटतं. 4 दिवसात गेलता.
आहे ना, तिथे जाऊन 4 दिवस झालं तर तिकडे गेली ना पप्पाकडे. हे बघा, गुफासारखं झालं इथं.
पावसाचा एक परिणाम कसा आहे, सगळं हिरवं बाहेर केलं.
निसर्गावर अवलंबून तर असतो ना शेतकरी. ह्या वर्षी जरा समाधानकारक पाऊस आहे ना. आमची लाजा बाबू. सगळं भाताचं लावला कुकर, ते केलं दूध गरम. हे बघा, इकडं आहे आपली देवपूजा. किचनमध्ये चाललंय संध्याकाळचा स्वयंपाक. तुम्हाला आंबे दाखवते. आम्ही येणार आहे म्हणून बघा नणंदबाईने इतके आंबे गोळा करून ठेवलेत आम्हाला. हे बघा, नणंदबाईने आंबे गोळा करून ठेवलेत. इथं जांभळं ठेवलेत.
तर हे दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे. पोरं उठलेत आणि मी लागले आता साफसफाई करायला. पहिला अगोदर नेऊन कपडे धुवायला टाकते आणि सम्राट थोडंसं इथं रडतोय. आणि मस्त असं आपलं गावाकडलं घर तुम्ही बघू शकता. तर मी काही म्हणजे असं जे डेकोरेशन म्हणजे केलेलं आहे ना, फोटो म्हणा किंवा शोपीस, TV असो, होम थिएटर असो, ते गावाकडलं काहीच काढलेलं नाही. जसं आहे तसंच आहे. जे मला डेली यूजला लागतं तेवढं साहित्य घेऊन मी गेलेले आहे. बाकीचं आपलं गावाकडलं घर जसं आहे तसं आहे. आतमध्ये बेड पण आहे आणि भांडी पण आहेत. आणि सम्राट बघा माझ्या मागं मागं फिरतोय, त्याची कुरकुर चालू आहे. समर्थ सम्राटपेक्षा छोटा होता तेव्हा आपण TV बंद केलेली होती आणि आत्ता जवळजवळ 6, 6.5 किंवा 7ही वर्ष म्हटलं तर चालेल, तर 7 वर्षानंतर TV चालू केला आहे नणंदबाईसाठी. का ते आम्ही इकडं शाळेला, ते गावात त्यांच्या कामावर इकडं तिकडं असले दुकानात ते की एकटीला करमत नाही म्हणून. आणि आता गावाकडे गेल्यानंतर समर्थ बसला चिटकून, TV पडून हल्लाच नाही. म्हणजे त्याला एकदम असं लहानपणापासून पहिल्यांदा TV घरी चालू केला ना, त्याला खूप भारी वाटतंय. आणि मीही बघू दिले, कारण इकडं तर नाही. आणि तो बघत होता जंगल बुक, त्याचं तेच चालू होतं. सम्राटला तेवढं समजत नाही, त्यामुळं त्याचा रडापडी आणि माझ्या मागं मागं पाण्यात खेळायला जायचं होतं. मी पाण्यात त्याला जाऊ दिलं नाही, त्यामुळं थोडासा चिडला होता.
देवपूजेसाठी फुलं समर्थ दे इकडं. वर नाहीत का रे? आत्ता सुरुवात झाली आहे, पाऊस पडल्यामुळे आता लागलाय भरपूर. चला वर चल, बाळ झोपलंय, काय वाजवू नको. तोपर्यंत मला कामं करून घेऊ दे, नाही तर परत काय करून घेऊ देत नाही. चला आपण आता देवपूजा करू. काय करतो रे तू?
खेळतो.
मातीत चिखलात. तर देवपूजा झालेली आहे माझी आता सकाळी.
आई काय करते?
लसूण खोबरं बारीक वाटते आपल्या खलबत्त्यात, भाजी करायचं बाळा. जेवण. आज मी चिकीच्या सांडग्याची भाजी करणार आहे, आजीने दिलेल्या. आपल्या तिकडं असते ना चिकीचे सांडगे ते. तर मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओत विचारलं होतं की हे काय आहे, तर ते होते चिकीचे सांडगे. आज त्याची मी भाजी दाखवणार आहे, व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा. आणि चिकीचे सांडगे कशाचे असतात ते पण सांगते तुम्हाला. जे आपण कुरडे आणि गव्हाचे पापड करतो त्यामध्ये म्हणजे चीक काढून घेते, त्याच्यामध्ये जे चिकट असतं त्यातलं पूर्ण गव्हाचा सगळा चोथा काढायचं, जे उरलेलं चिकट असतं ना त्याचे सांडगे घालतात. लाकडी पाटावर किंवा कपड्यावर घालायचं, ते चिकट असतं त्याचे छोटे छोटे हे करून सांडगे घालायचे गोळे, वाळल्यानंतर ते निघतं. त्याची भाजी खूप छान होते. आणि मराठवाड्यात चिकीचे सांडगे खूप आवडीने खातात, मला पण आवडते. तर आईने मला तिकडून पाठवून दिले, आता मी त्याची भाजी बनवणार आहे सगळ्यासाठी, तर तुम्ही पण बघा. बंद कर. नुसती लल्ला लल्ली चालू आहे बाबा, काय करावं, कम्मना गावाकड, स्वयंपाक बाकी अजून.
समर्थ मात्र टीव्हीच्या पुढून हलत नाही, आता त्याचं चालूच आहे. चिकीचा सांडगा शिजायला ठेवला होता. तर हे चिकीचा सांडगा बनतो, आपण जे कुरड्या पापड्या बनवतो त्यात जो चोथा आणि त्यात जे चिकट निघतं ना त्याचा हा चिकीचा सांडगा म्हणजे गव्हाचाच असतो आणि चवीला खूप भारी लागतो. मला तरी खूप आवडतं आणि माझ्या माहेरी सगळ्याला आवडतं. तर आमच्याकडं कुरड्या पापड्या करताना भरभरून चिकीचे सांडगे पण बनवतात. म्हणजे कुरड्यामध्ये जे चिकट निघतं, चोथा निघून गेलं ना, भरडा निघाल्यानंतर जे आत असतं, तर आमच्याकडे चिकी भिजवतानाच गव्हाचा भरडा भिजवतात, त्यामुळे चिकी भरपूर निघते.
काय चाललंय? हा, रांगोळी सांडली? वा अरे वा.
शेंगदाण्याचं कूट किंवा तुम्ही चमच्याभर बेसन पीठ किंवा डाळीचं पीठ टाकलं तरी भाजी खूप भारी होते. मला तरी खूप आवडते, तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर हे भेटतात चिकीचे सांडगे पण बाजारात भेटतात, ऑनलाईन भेटतात का नाही माहिती नाही, पण मला खूप आवडतात आणि आमच्याकडे सगळ्यांना आवडतं. खूप भारी चवीला लागतात आणि गव्हाच्या पिठाचं, ह्याच्यात दुसरं असं काही नाही. जसं आपण चकोल्या बनवतो तोच प्रकार, पण एवढंच की आपण गव्हाचा भरडा भिजवून त्याचं चीक काढून कुरड्या पापड्या बनवतात गव्हाच्या. तर त्याच्यामध्ये राहिलेल्याचं मी परत परत सांगते तुम्हाला समजावं म्हणून. तर याला चिकीचे सांडगे म्हणतात आणि मराठवाड्यात लातूर साईडला खूप खाल्लं जातं. घराघरात डबा भरून भरणी भरून चिकीचे सांडगे असतात. तर लग्न झाल्यानंतर मी पहिल्यांदा चिकीचा सांडगा बनवलाय आणि खाल्लाय पण 8 वर्षानंतर, कारण इकडं तसं कुरड्या पापड्या नाही आणि सहसा मी तेवढं हे पण करत नाही, कुरड्या पापड्या भिजवून करणं, छोटे लेकरं असल्यामुळं, काम असल्यामुळं. तर छान लागतं, तुम्ही नक्की ट्राय करा, भेटेल कुठंतरी. आणि आता माझं इथं काम झाले, आता मी घासते भांडे आणि सम्राट खेळतोय खाली इकडं तिकडं त्याचं चाललेलं आहे. तर असं होतं माझं आजचं गावाकडचं रुटीन. ते चिकीचे सांडगे तुम्ही कधी बघितलेत का, कधी खाल्लेत का, किंवा याची रेसिपी बघितली आहे का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला बघायचं असेल तर ते कसे बनवतात हे पण मी उन्हाळ्यामध्ये नक्की तुम्हाला दाखवेन, कसं बनतात, कशाचे बनतात, त्याचे डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की बनवेन.
सोनू काय करते तू? मम्मी कसं अयो तसं नाही करायचं बाळा. इकडं बघा काय करत. आता वाजलेले 2:45 आणि मी बनवते शेगडीवरती खवा. आणखीन त्या बघण्यात दूध आहे त्याचं पण बनवायचं आहे.
समर्थ सम्राटसाठी इथं बनवते मी पोहे. तर थोडेच बनवायचे त्यामुळं मी घेतलं तव्यातच बनवून घेतले. जिरे मोहरी टाकले, कांदा, शेंगदाणे, मिरची तर पोरांना आवडत नाही आणि थोडेसेच होते त्यामुळं. आणि समर्थला खूप आवडतात तव्यामध्ये केलेले पोहे. लोखंडी पाहिजे होता पण लोखंडी तवा नाही.
1 तासापेक्षा जास्त वेळ गेलाय मला खवा बनवायला. तर 0.75 किलोच्या किंवा 1 किलोच्या आसपास आपला हा खवा बनेल. आणखीन थोडा वेळ लागणारच आहे, म्हणजे 2 तास आरामात लागतील घरगुती प्युअर खवा बनवायला. छान असं पावसानं हजेरी लावले बघा. हा भिजू नको. कसं वाटतंय? ह्याच्यासाठी गावाकडे यावं लागतं, येऊ वाटतंय ना. ते भांडे बघ बाळानं टाकले तर तिथं पोहे हे केलेलं. भिजला का? नाही ना, बघ पूर्ण भिजलंय बाळा, आजारी पडतंय.
बाहेर पाऊस चालू आहे आणि मी जवळजवळ इथं 0.75 किलो खवा बनवलेला आहे.
उसकी जैसे
तू मैं.